महाराष्ट्र हे राज्य एक मे एकोणीसशे साठ रोजी अस्तित्वात आलं. तेव्हापासून जवळजवळ पन्नास वर्ष राजकारणावर स्वतःची छाप सोडणारे दोन नेते राज्यात झाले. एक म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि दुसरे शरद पवार. बाळासाहेब ठाकरे यांना जाऊन आता तेरा वर्ष होत आली आहेत, मात्र अजूनही राजकारणावर त्यांचा ठसा दिसून येतो. दोन वर्षांपूर्वी Eknath Shinde यांनी जेव्हा uddhav thackeray यांच्या विरोधात बंड केलं तेव्हा त्यांनी कारण काय दिलं होतं, तर uddhav thackeray बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा करतायत. बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा चालवायचा असेल तर तो भाजपसोबत जाऊन जपला जाईल हे शिंदे यांचं म्हणणं होतं. दुसरीकडे शिंदे यांनी माझा बाप चोरला अशी कैफियत uddhav thackeray मांडत राहिले. आजही शिंदे आणि ठाकरे या दोघांच्याही बॅनरवर बाळासाहेबांची प्रतिमा सर्वात ठळक असते. गोपीनाथ मुंडेंना प्यार किया तो डरना क्या म्हणण्यापासून ते shirdi साईबाबांच्या सिंहासनावर टीका करण्यापर्यंत बाळासाहेब ठाकरेंच्या रंजक किस्स्यांबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आपल्या निधनानंतर सुद्धा राजकारणावर दशकापेक्षा अधिक काळ अशा प्रकारचा प्रभाव पाडणारे फार कमी नेते आपल्याला दिसतात. balasaheb thackeray हे तसे रूढार्थाने राजकारणी नव्हे. सामान्य राजकारणी जसं लोकांच्या घोळक्यात वावरतात, लोकांना खुश करण्यासाठी गोड गोड बोलतात, तसं बाळासाहेबांनी कधीच केलं नाही. ते स्वतःच म्हणायचे की ओठात एक आणि पोटात एक ही माझ्या राजकारणाची रीत नाही. म्हणूनच स्वतःच्या हिमतीवर आणि ताकदीवर आपल्या पक्षाला पाच सहा वेळेस मुंबई महापालिकेत सत्तेवर आणून आणि एकदा विधानसभेत बहुमत मिळवून देऊनही सध्याच्या लोकशाहीवर ते खुलेआम टीका करायचे. ही दळभद्री लोकशाही आहे हे त्यांचं आवडतं वाक्य होतं. त्यामुळेच एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जेव्हा shivsena आणि भारतीय जनता पक्ष युतीचं सरकार आलं तेव्हा त्यांनी त्या सरकारला शिवशाही सरकार हे नाव दिलं. त्याच सरकारच्या काळात तत्कालीन उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांचं एका तमाशा कलावंत महिलेशी संबंध असल्याचं प्रकरण खूप चर्चेत होतं. सध्या धनंजय मुंडे ज्या प्रकारे सगळीकडून घेरले गेले त्याचप्रमाणे गोपीनाथ मुंडे यांच्यावर चहूबाजूंनी टीका होत होती. अशा वेळेस बाळासाहेबांनी मात्र त्यांची पाठराखण केली. अत्यंत मिश्किलपणे ते म्हणाले होते, गोपीनाथराव जे असेल ते सांगून टाका, प्यार किया तो डरना क्या. बाळासाहेब ठाकरे यांचा एकूण राजकीय प्रवास, त्यांची भाषणाची शैली, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांची व्यंगचित्रकला या सगळ्या पैलूंवर खूप जणांनी खूप काही लिहून झालंय, बोलून झालंय आणि अजूनही बोललं जातंय. पण तरीही व्यंगचित्रकार म्हणून त्यांचे काही मुद्दे सांगण्यासारखे आहेत. अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेले असे ते खूप मोठे व्यंगचित्रकार होते. जपानमधल्या प्रमुख वृत्तपत्र असलेल्या the Asahi Shimbun या वृत्तपत्रात त्यांचं व्यंगचित्र प्रसिद्ध झालं होतं. तसंच माजी ब्रिटिश पंतप्रधान विन्स्टन चर्चिल यांच्यावरच्या व्यंगचित्रांचा एक संग्रह ब्रिटनमध्ये प्रकाशित झाला होता. त्यात जगभरातील मोजक्या व्यंगचित्रकारांनी काढलेल्या व्यंगचित्रांचा समावेश आहे. त्या व्यंगचित्रांमध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी काढलेलं व्यंगचित्र होतं. हे झालं त्यांच्या कलेबद्दल, पण त्यांच्या व्यक्तिमत्वातले अनेक पैलू अजूनही फारसे समोर आलेले नाही. अद्भुत, अलौकिक आणि अनपेक्षित या शब्दांमध्येच त्यांचं वर्णन करता येईल.
बाळासाहेबांना गृहीत धरून राजकारणच काय, पण समाजकारण किंवा पत्रकारिता करणंही कोणाला कधी जमलं नाही. बेधडकपणा हा त्यांच्या रक्तातच होता. या बेधडकपणाचाच एक किस्सा सांगण्यासारखा आहे. ही गोष्ट आहे ऑगस्ट दोन हजार सहा मधली. shirdi च्या साईबाबांना सोन्याचं सिंहासन तयार करण्यासाठी पंच्याहत्तर लाख रुपये जमा केल्याची बातमी मराठी माध्यमांमध्ये प्रकाशित झाली होती. lokmat या प्रसिद्ध वृत्तपत्रानेही ती बातमी प्रकाशित केली होती. त्यावर बाळासाहेबांनी shirdi च्या साईबाबांना सोन्याचं सिंहासन देण्याला विरोध केला होता. या सिंहासनासाठी जमलेले पैसे लोककल्याणासाठी वापरा अशी ठाम भूमिका बाळासाहेबांनी घेतली. ती सुद्धा बातमी सर्व वृत्तपत्रांनी ठळक प्रसिद्ध केली. पण खरी गंमत इथून पुढे. shirdi तल्या काही साई भक्तांना shivsena प्रमुखांची ही भूमिका पसंत पडली नाही. त्यांनी एक छायाचित्र lokmat वृत्तपत्राकडे पाठवलं आणि shivsena प्रमुख balasaheb thackeray स्वतः चांदीच्या सिंहासनावर बसतात, पण साईबाबांच्या सोन्याच्या सिंहासनाला मात्र विरोध करतात असा आक्षेप त्यांनी घेतला. हे छायाचित्र लोकमतने प्रकाशित केलं आणि बाळासाहेब दुटप्पी भूमिका घेत असल्याचा त्यांनी आरोप केला. यावर लोकमतचा या सिंहासनावर आक्षेप असेल तर हे सिंहासन मला नको, मी ते लोकमतकडे पाठवतो, त्यांनीच ते वापरावं असं बाळासाहेबांनी सामनातून जाहीर केलं. आणि खरोखरच काही शिवसैनिकांच्या हाती त्यांनी ते सिंहासन लोकमतच्या मुंबईतल्या कार्यालयात पाठवून दिलं. या सगळ्या प्रकारामुळे लोकमतचे व्यवस्थापक हादरून गेले. शेवटी त्या वृत्तपत्राने shivsena प्रमुखांची जाहीर माफी मागितली आणि सन्मानाने ते सिंहासन परत matoshree वर नेऊन दिलं. पण यातला विशेष भाग हा की shivsena प्रमुखांचं ते चांदीचं सिंहासन shirdi तच त्यांना देण्यात आलं होतं. भारतीय कामगार सेनेचं एक महाशिबिर नऊ एप्रिल दोन हजार दोन रोजी shirdi त झालं होतं. यावेळी कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रेमाने ते सिंहासन shivsena प्रमुखांना दिलं होतं. वास्तविक ती लाकडी खुर्ची होती आणि त्याला चांदीचा पत्रा लावण्यात आला होता. हे आसन shivsena प्रमुखांनी शेवटपर्यंत वापरलं. ही बेधडक वृत्ती बाळासाहेबांनी राजकारणातही अनेकदा दाखवली. शरद पवार यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये राज्याचं राजकारण सोडून दिल्ली गाठली. त्यावेळी बारामतीत लोकसभेची पोटनिवडणूक झाली होती. त्यावेळी त्या पोटनिवडणुकीत शरद पवार यांच्या विरोधात दादा कोंडके यांना उमेदवारी देण्याची घोषणा बाळासाहेबांनी केली होती. अर्थात पुढे ती उमेदवारी देण्यात आली नाही, परंतु काही दिवस त्या घोषणेची खूप चर्चा होती. या बेधडकपणासोबतच अफाट अशी दिलदारीही बाळासाहेब दाखवत असत. बाळासाहेब आणि शरद पवार यांच्यातला राजकीय विरोध प्रसिद्ध होता. बारामतीचा म्हमद्या, मैद्याचं पोतं किंवा बारा पिंपळावरचा मुंजा अशा शेलक्या शब्दांमध्ये बाळासाहेब शरद पवारांची खिल्ली उडवत. पण पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे जेव्हा राजकारणात आल्या तेव्हा त्यांचा मार्ग सुकर करणारे बाळासाहेबच होते. ही गोष्ट स्वतः शरद पवारांनी सांगितलेली आहे. सुप्रिया सुळे जेव्हा निवडणूक लढवण्याचा विचार करत होत्या तेव्हा त्या लोकसभा निवडणूक लढायला तयार नव्हत्या. स्वतः शरद पवार त्यांना राज्यसभेवर पाठवण्याची योजना आखत होते. त्यासाठी पुरेशी मतं कशी मिळवावी याचा ते विचार करत होते. अशातच एक दिवस त्यांना बाळासाहेबांचा फोन आला. शरद बाबू, आमची सुप्रिया निवडणूक लढू इच्छिते असं मी ऐकलंय आणि तुम्ही मला सांगितलंच नाही, मला हे बाहेरून कळायची वेळ यावी. यावर सुप्रियांच्या विरोधात सेना भाजपाचा उमेदवार आहे असं पवारांनी त्यांना सांगितलं.
त्यावर बाळासाहेब उत्तरले, कदापि नाही, सुप्रियाच्या विरोधात माझा उमेदवार असणार नाही. तुमची मुलगी ती माझी मुलगी. आणि खरोखरच सुप्रियांची बिनविरोध निवड झाली. राज्यात सेना भाजपचं सरकार असताना बाळासाहेब ठाकरे आणि पु ल देशपांडे यांचा झालेला वाद हा सर्वश्रुतच आहे. पु ल देशपांडे यांची संभावना बाळासाहेबांनी विदूषक अशी केली होती. अर्थात नंतर या दोन्ही दिग्गजांमध्ये मनोमिलन झालं. दोघांनाही एकमेकांबद्दल आदर होता. बाळासाहेबांचा असाच एक वाद क्रिकेटचा देव समजल्या जाणाऱ्या सचिन तेंडुलकर सोबत सुद्धा झाला होता. त्याचं झालं काय की नोव्हेंबर दोन हजार नऊ मध्ये एका कार्यक्रमात बोलताना मुंबईवर सर्व भारतीयांचा समान हक्क आहे असं वक्तव्य सचिनने केलं होतं. वास्तविक त्याने ते वक्तव्य कोणालाही उद्देशून केलेलं नव्हतं. मात्र बाळासाहेबांनी लगेचच सचिनला फैलावर घेतलं. ते म्हणाले, क्रिकेटच्या मैदानात आम्हाला तुमचे चौकार षटकार पसंत आहे, पण तुम्ही तुमचं तोंड चालवू नका, आम्ही हे सहन करणार नाही. अर्थात यानंतरही दोघांमध्ये जवळीक कायम राहिली हे सांगायलाच नको. अशा रीतीने प्रेम आणि राग सारख्याच तीव्रतेने व्यक्त करण्यात बाळासाहेबांनी कधी कुचराई नाही केली. अस्सल मराठी माणसाचे सर्व गुण त्यांच्यामध्ये दिसून यायचे. त्यामुळेच लाखो शिवसैनिकांचे पंचप्राण म्हणून त्यांना ओळखलं जात होतं. असा हा नेता पुन्हा होणं नाही इतकंच. राजकीय विश्वातल्या अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.